काल गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांची जाहीर सभा निंगनूर येथे पार पडली. निंगनूर येथे नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळाला. आतापर्यंत केलेल्या कामाबाबत माहिती देण्यात आली व यापुढे असाच विकास पाहिजे असेल तर जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचे आवाहन करण्यात आले.
निवडणूक शहराचा विकास करते, गावाचा विकास करते, त्याचबरोबर मतदारसंघाचा विकास करत असते. निवडणुकीमध्ये उभे असलेले उमेदवार, त्यांचं ह्याच्या अगोदर झालेलं काम आणि त्यांच्या पाठीमागं कुठली शक्ती उभी आहे ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. गेली 15, 20, 25 वर्ष आदरणीय मुश्रीफ साहेब ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. अनेक विकासाची कामं ह्या ठिकाणी त्यांनी आणली आणि अनेक विकासाच्या कामामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आदरणीय सतीशजी पाटील साहेबांचा या ठिकाणी आहे. आज सतीश अण्णांनी अनेक गावाचा विकास केला. तिथल्या समृद्ध गोष्टी ज्या होत्या, मंदिर असतील, मठ असतील, मशिदी असतील, त्याचबरोबर तलाव असतील, रस्ता असेल, अशा अनेक गोष्टीच्या माध्यमातून तरुणांना, बेरोजगारांना उत्पन्नाची साधन निर्माण करून देण्यासाठी सतीशजींनी फार मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय शैलजाताई या सुद्धा ह्या मतदारसंघाचं एक वेळ नेतृत्व केलेलं आहे. चांगलं नेतृत्व केलं म्हणून त्यांना राज्यातला सर्वोच्च शाहू पुरस्कार त्यांना त्या ठिकाणी देण्यात आला आणि शैलजाताईंनी सुद्धा इथल्या समस्या ओळखून त्यावेळच्या परिस्थितीनुसार फार मोठं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीत आमच्या नेत्यांनी सुद्धा फार मोठं काम केलेलं आहे आणि सातत्यानं काम ते आज या ठिकाणी चालू आहे. अनेक आरोग्याच्या समस्या आपल्याला माहिती आहेत. ह्या समस्या आता प्राथमिक अवस्थेमध्ये ज्या वेळेला एखादा आजार, गंभीर आजार आपल्याला समजतो आणि जिथून आपल्याला मुंबईला जावं लागतं आणि तिथल्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार त्या ठिकाणी होतं, अशा पद्धतीचा कायदा या ठिकाणी राज्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सुरू केलेला आहे. या कायद्याच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातले त्याचबरोबर तालुक्यातील अनेक असंख्य अशा रुग्णांना फार मोठा दिलासा मिळाला आणि अनेक गंभीर आजाराचा उपचार या ठिकाणी त्या ठिकाणी झालेला आहे. अशा आजारांचा उपचार करून केवळ त्यांना त्या ठिकाणी सोडलेलं नाही आहे, पुन्हा त्यांना त्यांना उपचार करून पुन्हा त्यांच्या गावी परत पाठवलेला आहे, सुखरूपपणानं पाठवलेला आहे. देशातले नामवंत पद्मश्री पुरस्कार प्राप्त असलेले डॉक्टरांचा उपचार, त्याचबरोबर अशा लोकांना ज्या ठिकाणी जाणं येणं शक्य नाही अशा ठिकाणी जाण्या येण्याची सुविधा करून सुद्धा आरोग्याची सेवा या ठिकाणी केलेला आहे. असंख्य कार्य साहेबांनी केलेलं आहे. श्रवणबाळ योजनेच्या माध्यमातून असेल, कामगार कल्याणाच्या माध्यमातून असेल, गोरगरिबांच्या अडीअडचणी समजून घेण्याचं काम या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आज या ठिकाणचे जे उमेदवार आहेत हे अनेक वर्ष प्रशासकीय कामाचा प्रचंड मोठा अनुभव असलेले उमेदवार आहेत. त्यामुळे इथून पुढे गावाचा विकास असणं फार महत्वाचं आहे. विकासाच्या बद्दलचे मुद्दे या ठिकाणी उमेदवारांना सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून येत्या काळामध्ये आणि भविष्य काळामध्ये गावाची व्याप्ती आणि गावातल्या गरजा समजावून घेऊन विकास करणारे उमेदवार या ठिकाणी अपेक्षित आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उमेदवार मिळालेले आहेत. आदरणीय सतीशजींनी शैक्षणिक क्षेत्रातलं कार्य सुद्धा फार मोठं आहे. एका बाजूला शेंद्रीच्या माळावर त्यांनी CBC institute त्या ठिकाणी उभा केलं, नर्सिंग कॉलेज त्या ठिकाणी उभा केलं आणि त्याचबरोबर सेवेच्या माध्यमातून अंध मुकबधीर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी शिक्षण संस्था त्यांनी उभी केली. या शिक्षण संस्थेची जबाबदारी आदरणीय सौभाग्यवती शैलजाताई पाहतात. त्यांना सुद्धा फार मोठा समाजसेवेचा वारसा मिळालेला आहे. आणि हे पाटील साहेबांचं घराणं, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार जे आहेत ते देसाईताई, अनेक वर्ष ह्या मंडळींनी जनतेच्या सेवेसाठी संपूर्ण जीवन त्या ठिकाणी वेचलेलं आहे. आता इथून पुढे विकास हा फार महत्वाचा मुद्दा आहे. इथून पुढे उमेदवार निवडत असताना सुद्धा योग्य उमेदवार असणं गरजेचं आहे आणि मुश्रीफ साहेब ज्याच्या पाठीशी आहेत आणि जिथं मुश्रीफ साहेब आहेत त्या ठिकाणीच विकास हा निश्चित आहे. राज्यातलं सरकार युतीचं सरकार आहे, केंद्रातलं सरकार भाजपचं सरकार आहे आणि शक्तिशाली सरकार ज्या पाठीमागं आहे त्याचं नेतृत्व करणारे आदरणीय साहेब या ठिकाणी आहे. त्यामुळे सरकार कोणाचं आहे, सत्ता कोणाची आहे, आमदार कोण आहे, मंत्री कोण आहे, काही विचार करायची गरज नाही. जे आहेत ते शक्तिशाली मंत्री आहेत. गेली 25 वर्ष शक्तिशाली मंत्रिपदाचं काम त्यांनी त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. अनेक अनेक पदं त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत आणि अनेक पदाच्या माध्यमातून सर्व योजना शासनाच्या आपल्या गावापर्यंत आणून दिलेल्या आहेत. केवळ त्यांच्याकडून निधी आणण्याची फक्त एवढीच आपल्याला गरज आहे. निधी आणण्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा हातखंड आदरणीय सतीश पाटील साहेबांचा आहे. त्यामुळे इथून पुढे गावातल्या समस्या, प्रगती आणि युवकांच्यासाठी, बेरोजगारांच्यासाठी कामं आणि उद्योग निर्माण करण्याचं काम सुद्धा सतीशांना यापुढे करणार आहेत. आज गडहिंग्लजमध्ये क्रीडांगण नव्हतं, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि तालुक्याच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून घेतली. त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं व्यायाम करून त्यांना चांगल्या पद्धतीचं कोच मिळाल्यामुळं या ठिकाणी अग्निवीरमध्ये त्यांचा समावेश झाला आणि मातृभूमी सेवेसाठी ती मंडळी त्या ठिकाणी आता रुजू झालेली आहे. अशाच पद्धतीने इंडस्ट्री सुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे. गडहिंग्लजची MIDC गेली 3-4 वर्षापूर्वी जर पाहिला तर कोणताच कारखाना त्या ठिकाणी नव्हता. आदरणीय मुश्रीफ साहेब आणि सतीश अण्णांच्या माध्यमातून अनेक कारखाने त्या ठिकाणी आले. अनेक कारखान्यांना भूमिपुत्रातील युवकांना, तरुणांना, बेरोजगारांना त्या ठिकाणी काम देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता इथून पुढे अनेक काही चांगल्या कंपन्या त्या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे इथून पुढे भविष्य काळामध्ये तरुणांच्या समस्या ज्या उद्योगाच्या असतील, नोकरीच्या असतील, त्या देखील पूर्णपणे नाहीसे झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी ही मंडळी त्या ठिकाणी निवडून जाणं गरजेचं आहे. कारण समस्या केवळ गटारी रस्ता नसून व्यक्तिगत जीवनातल्या सुद्धा अडचणी असतात, सामाजिक जीवनातल्या अडचणी असतात, अनेक जीर्णोद्धाराच्या गोष्टी असतात. भारतीय संस्कृतीमध्ये मंदिरं, मठ, त्याचबरोबर वारकरी संप्रदाय सुरक्षित राहिला तरच आपली संस्कृती आणि परंपरा सुरक्षित राहते. गावाचं वैभव त्याच्यामध्ये आपण पाहतोय. गावामध्ये विठ्ठल मंदिर जर नसलं तर वारकरी संप्रदाय नसेल तर चुकल्यासारखं वाटतंय, कारण त्या ठिकाणी भारतीय संस्कृती रुजलेली आहे आणि तीच संस्कृती भविष्य काळामध्ये या राष्ट्राला उभा करण्यासाठी, पुढच्या पिढीला एक आदर्श निर्माण करून देण्यासाठी काम करत असते. त्यामुळे ही मंडळी त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आज केवळ या ठिकाणी ज्या शैलजाताई आहेत आणि देसाईताई आहेत हे आपल्याला आश्वासन देण्यासाठी आलेले नाहीत. भविष्य काळामध्ये गाव समृद्ध कसं झालं पाहिजे, नागरिक सुविधा या ठिकाणी कशा मिळाल्या पाहिजेत, महिलांचं आरोग्य कसं सुधारलं पाहिजे, बेरोजगारांना काम कसं उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीच्या समस्या घेऊन ते आता इथून पुढे काम करणार आहेत. अनेक वर्षाचा अनुभव त्यांना या कामामध्ये उपयोगाला येणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या 5 तारखेला या दोन्ही उमेदवारांना घड्याळ चिन्हावर बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करून द्यावं आणि आपल्या गावाचा विकास करावा.